रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर आज आमचा पायी परिक्रमेचा सतरावा दिवस आहे. तर आता झालेले आहेत साडेपाच पावणे सहा झालेले आहेत. आम्ही निघालेलो आहोत पुढे. बघू आज काय प्रसंग येतात, काय घडतं ते. नर्मदे. सकाळचे साडेसहा झालेले आहेत आणि चालत असताना रस्त्याच्या कडेला एक आश्रम आहे, रेवा वृंदावन धाम आश्रम, मा नर्मदा आश्रम फोटारा अन्नक्षेत्र आहे. या ठिकाणी आम्ही चाय प्रसादीसाठी थांबलेलो आहोत. रस्त्याच्याच कडेला हे आश्रम आहे. परिक्रमावासी आतमध्ये बालभोग घेत आहेत. तर आम्ही या आश्रमामध्ये आल्यानंतर चाय प्रसादी घेतली, पोहे पण घेतले. सुंदर असे पोहे महाराजांनी खाऊ घातले. नर्मदे हर.
नर्मदे हर.
जी, आपका शुभ नाम क्या है?
प्रभात भाई.
आश्रम का नाम क्या है?
वो नर्मदा आश्रम है. वो दोनों पति पत्नी पिछले साल में परिक्रमा में गए थे, तो मैंने सोचा कि आज साल परिक्रमा वासियों की सेवा करेंगे.
हाँ,
ऐसा होता है.
सेवा में क्या क्या देते हो आप?
वो सभी देते हैं. सुबह में सुबह वेले आते हैं पाँच बजे तो चाय बिस्किट देते हैं और थोड़ा दिन उग जाता है तो पौवा बिस्किट देते, अरे पौवा देते हैं और चाय देते हैं.
हाँ,
और बपुर का ग्यारह बजे तक भोजन देते हैं.
भोजन में क्या क्या देते हो आप?
वो क्या है, सब्जी और रोटी चावल सभी देते हैं. और रात को भी रोटी दाल भात देते हैं. और
तो आपको कोई मदद मिलती है या आप स्वयं खर्च से?
नहीं, स्वयं करते हैं.
बघा, स्वखर्चातून परिक्रमावासियांची सेवा, दुपारचं जेवण, सकाळी चाय प्रसादी.
हाँ हाँ, वो से, से डेढ़ सौ से ज्यादा आता है हर रोज.
हर रोज कितने परिक्रमावासी आते? हर रोज. बघा किती आनंदाने ते सेवा करतायत परिक्रमावासियांची. नर्मदे हर.
नर्मदे हर.
चाललो आहोत नीलकंठधाम पोईचा या ठिकाणी, ज्या ठिकाणी मोठं तीर्थक्षेत्र आहे बघण्यासारखं, तिकडे चाललेलो आहोत आम्ही आता. आता आतमध्ये चाललेलो आहोत नीलकंठधाम पोईचा या ठिकाणी. नीलकंठधाम मध्ये आम्ही आलेलो आहोत. सगळं दर्शन घेऊयात आपण. हे आतमध्ये जायचं मेन गेट आहे. हा समोरून व्ह्यू आहे पूर्ण मंदिराचा. इकडे स्वामीनारायण मंदिर आहे. खूप सुंदर मनमोहक असं हे मंदिर आहे.
हा नीलकंठ स्वर सरोवर आहे. दृश्य दाखवलेलं आहे त्यांनी तसं. या छोट्या छोट्या मंदिरांमध्ये सगळ्या देवांचे अवतार दाखवलेले आहेत. इथे श्रीकृष्ण स्वरूप शालिग्राम भगवान आहेत. मी सगळ्या या देवांचे दर्शन घडवले असते, परंतु परिक्रमेत असल्यामुळे प्रदक्षिणा करायची नाही, पूर्ण मंदिराला वेढा होईल, त्याच्यामुळे मी परत युटर्न घेतलेला आहे आणि आता पुढचं दाखवते. हे मंदिराच्या भोवतीचं हे दृश्य आहे. हे श्री नीलकंठ वर्णेंद्र भगवान म्हणजे स्वामीनारायणांचं मंदिर आहे. स्वामीनारायण भगवान. वरचा मुकुट. इथे बालस्वरूप घनश्याम लल्ला यांचं मंदिर आहे. बाळकृष्ण आहेत या ठिकाणी. किती मनमोहक दृश्य आहे. इकडे साईडलाच धर्मदेव आहेत, भक्तिदेवी आहेत या. नीलकंठ सरोवर दाखवलेला आहे या ठिकाणी. हा स्वामीनारायण मंदिर. हे कष्टभंजन श्री हनुमानजी महाराज यांचं मंदिर आहे. आणि इकडे पण नीलकंठ सरोवर आहे. हा पूर्ण चारही बाजूने हा सरोवर आहे. हे आहे नीलकंठ हनुमानजी मंदिर.
त्याच्या शेजारी प्रभू रामचंद्र, सीतामय्या आणि लक्ष्मण आहेत. हे मंदिरातील दृश्य आहे. हनुमानजी. हे भगवान विष्णूंचं मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे हे. भगवान विष्णू मंदिर. मंदिराच्या पलीकडच्या साईडला मध्ये ही मैया आहे, नर्मदा मैया. त्या कडेला गरुडेश्वर महादेव गरुडेश्वर आहे. तिकडे आम्ही जाऊ शकत नाही अजून, पंधरा दिवसांनी किंवा एक महिन्याने तिकडे जाणार आहोत, कारण ते उत्तर तटावरती आहे. निसर्गरम्य वातावरणात मनमोहक असं हे मंदिर आहे. आम्ही आता दर्शन घेतलेलं आहे आणि समोर इथे दुकानांमध्ये तेल भेटतं. आमचे रोज चालून चालून पाय दुखतात, तीस किलोमीटर कधी बत्तीस किलोमीटर चालायला लागतं, तर थोडेसे पाय दुखतात. रात्री जर तेलाने मालिश केली तर बरे होऊन जातात, म्हणून इथे पोयच्यामध्ये तेल भेटतं, ते तेल घेणार आहोत आणि पुढे निघणार आहोत. हे मंदिराच्या कडेने अशी छोटी छोटी दुकानं आहेत. इथे हे कदंब वृक्ष दाखवलेला आहे. तर या ठिकाणी दुकान आहेत. आम्ही इथून आता आयुर्वेदिक तेल घेणार आहोत. ही अशी दुकानं आहेत वस्तूंची. या ठिकाणी आयुर्वेदिक शॅम्पू वगैरे आहेत. बघू आता इथं तेल भेटते की नाही. तर या आयुर्वेदिक दुकानातून आम्ही हे पायांची मालिश करण्यासाठी हे तेल घेतलेलं आहे, जेणेकरून फरक पडतो. कारण मागच्या परिक्रमेत आम्ही आलो होतो तेव्हा इथून तेल घेतलं होतं.
आम्ही या आयुर्वेदिक दुकानातून हे सामान घेतलेलं आहे, जॉईंटचं तेल, साबण वगैरे, छोटेसे सोप घेतलेले आहेत. बाकी परिक्रमावासी पण खरेदी करतायत. धाम या ठिकाणी आम्ही दर्शन वगैरे घेतलं, थोडंसं तिथलं सगळं पाहिलं, त्याच्यानंतर भोजन प्रसादी घेतली आणि आता पुढे मार्गस्थ झालेलो आहोत. बघूया आज कुठे मुक्काम होतोय ते. सगळे परिक्रमावासी आता निघालेले आहेत. भोजन प्रसादी वगैरे मस्त घेतली आणि हळूहळू आता पुढे जाणार आम्ही. नीलकंठ धाम पोईचा. चला आता पुढे निघणार आहोत. ऊन आहे खूप, भयंकर ऊन लागते. सकाळची थंडी, दिवसाचं ऊन. थोडंसं चालून आल्यानंतर थोडासा घाम आला, थोडं गरम व्हायला लागलं. आम्ही इथे मस्त लिंबाच्या झाडाखाली तुरीच्या शेतात बसलेलो आहोत. पाच दहा मिनिटं विश्रांती घेणार आहोत. आता सगळेजण बसलेले आहेत. तुरीचं शेत आहे इकडे लिंबाच्या झाडाखाली. दुपारच्या वेळेला भर उन्हातून चाललो होतो, तहान लागली होती, कोणाकडेच पाणी नव्हतं. सगळ्यांना आशा होती एखादं घर भेटावं किंवा शेतामध्ये पाणी भेटावं, तर इथे मस्त थंडगार मटक्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे. मैया कोणत्याच गोष्टीत कमी पडून देत नाही. ज्या गोष्टीची आपण आशा करू ना, पुढे लगेच त्या आपल्याला भेटतं. गार पाणी पाहिजे होतं, लगेच गार पाणी भेटलं. हे जलाराम आश्रम अन्नक्षेत्र, इकडे जाणारा हा रस्ता आहे. आता आम्ही इकडे जाणार आहोत, थोडंसं पाणी घेणार आहोत आणि पुढे निघणार आहोत शुकदेव आश्रमाकडे. हे जलाराम आश्रम आहे. या ठिकाणी आम्ही आता थोडंसं पाणी पिणार आहोत, थोडी विश्रांती करणार आणि पुढे शुकदेव आश्रम आहे त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. परिक्रमावासी बसलेले आहेत. आश्रमाच्या साईडचं हे वातावरण आहे.
आज जलाराम आश्रमामध्येच थांबण्याचा निर्णय घेतला, पुढे नाही गेलो. त्याच्यानंतर आल्यानंतर कपडे धुतली, थोडासा आराम केला आणि आता बसलोय मस्त उन्हाला, कारण थंडी वाजत आहे. चार साडेचार झालेले आहेत. थोडंसं बसणार, आरती करणार आहोत आता.
नर्मदे.
इथे गौमय्या पण आहे. इकडे परिक्रमावासियांनी कपडे धुवून वाळायला टाकलेले आहे. वीस तीस, कोणी पंचवीस, कोणी पस्तीस किलोमीटर चालून येतं. सकाळी स्नान केलं की मग कपडे धुणं होत नाही. मग ज्या ठिकाणी दुपारच्या आम्ही आश्रमात थांबू तिथे कपडे धुतात किंवा संध्याकाळी जर लवकर पोहोचलं तीन चार वाजता कपडे धुवून टाकतात सगळेजण. आमच्या मैया उन्हाला येऊन बसलेले आहेत. इकडे स्वयंपाकघर आहे. गोमाईची सेवा चालू आहे इकडे. परिक्रमावासी बुबू आहे इथे. हे आतमधलं आहे आश्रम. इथे परिक्रमावासियांनी आसन टाकलेलं आहे, आराम करताय. तर कोणी आजचा अनुभव जो दिवस गेला त्याच्यात अनुभव किलोमीटर लिहून ठेवतात डेलीचं वहीमध्ये.
अरे हम तुमको बताओ, वहाँ जो पूछे वो जो
नर्मदे हर.
नर्मदे हर.
कहाँ से हो बाबा जी?
हम निमाड़ से हैं.
क्या नाम है आपका?
कमल सिंह पटेल.
कब से परिक्रमा उठाई?
ये पंद्रह तारीख से.
पंद्रह तारीख से. कितना चल लेते हो हर रोज?
बीस पच्चीस, बीस पच्चीस.
कितने दिन हो गए?
पंद्रह रोज.
पंद्रह रोज हो गए.
हाँ.
आनंद आता है?
बिल्कुल.
पहली परिक्रमा है?
पहली.
कुछ तकलीफ?
नहीं, कहीं तकलीफ देला की नहीं.
उम्र कितनी है आपकी?
अब उम्र तो अब कहीं हाँ हाँ, बस सत्तर सत्तर साठ साठ.
बघा, सगळे साठ सत्तर याच रेंज मधले परिक्रमावासी आहेत.
अभी बात
नर्मदा मैया, भगत जलाराम. आता गुजराती भाषा लिहिलेली आहे, काय वाचता येत नाही एवढी, त्याच्यामुळे वरती हिंदी पण लिहिले आहे लिहिलेलं आहे. परिक्रमावासी आराम करतायत दमून आल्यानंतर.
बड़ा हो गया.
संध्याकाळचे साडेपाच सहा झालेले आहेत आणि इकडे भोजन प्रसादीची तयारी चालू आहे. बाबाजी आहेत, मैया आहेत, तर बाबाजी बटाटे सोलतायत, कोणी वांगी कापतायत. इकडे बटाटे कापण्याचं काम चालू आहे. सगळं आनंदाने सेवा करतायत. आणि जलाराम आश्रमामध्ये इथे एक बाबाजी आहेत, आपण त्यांना विचारूयात. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर माता जी.
जी, आपका नाम क्या है?
मेरा नाम बेनी सिंह राजपूत.
आप कब से सेवा देते हो?
मेरे को हो गए तेरह चौदह महीने.
तेरह चौदह महीने दे हो गए.
हाँ जी.
तो आप सेवा में क्या क्या देते हो परिक्रमा वासियों को?
सेवा में देते हैं, रोटी देते हैं, दाल देते हैं, चावल देते हैं, सब्जी देते हैं, खिचड़ी देते हैं और जो भी आता।
आप स्वयं खर्चे से बनाते हो या आपको कोई देता है दान?
लो स्वयं खर्चा भी है और वो भक्त लोग भी दे जाते हैं कभी कभी.
तो ज्यादा परिक्रमावासी आते तो आप अकेले खिलाते हो उनको?
हाँ जी, हाँ जी, कोई भी उनको सेवा मिल जाते कोई लोग तो सेवा करवा लेते हैं उनसे, नहीं बाकी खुद ही करते हैं.
हर रोज कितना परिक्रमावासी आते हैं?
हर रोज कम से कम हो जाते हैं पचास साठ सत्तर अस्सी नब्बे सौ, अब तो हो जाएंगे कम से कम सौ सौ डेढ़ सौ परिक्रमा वासी.
अभी
अब रोज बढ़ेंगे. अभी तक तो साठ सत्तर सत्तर अस्सी अस्सी तक आए.
इधर का आप महत्व बता सकते हो?
हाँ, बता सकते हैं. इधर रुद्रकुंड है, यहाँ पे भोले बाबा का स्थान है, मंदिर हनुमान जी महाराज का है और संगम है यहाँ पे.
हाँ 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 हम्म हम्म संगम कौन से नदी का संगम?
संगम. ये है कंजन मैया.
ये थोड़ा आश्रम का बता दो, ये जलाराम बाबा बापू के बारे में बताओ, ये आश्रम का नाम उनके बारे में बताओ.
हाँ. ये ये इन, इन, इन बाबा का भीमपुर में उनका स्थान है. भीमपुर भीमपुर में उनका स्थान है. ये बाबा का नाम जब से चला है वो भगवान ने इनकी परीक्षा ली थी बताते. भगवान इनके पास घर स्वयं आए थे तो इनके पास भोजन नहीं था पाने को, तो भगवान से बोला बैठो आप, हम बाजार जाते हैं, बाजार से आप कुछ सामान लेके आते. माला ऐसा नहीं बोला उन भगवान से. तो भगवान बैठ गए घर में जाके, घर में उनको खाने को नहीं था, बाजार चले गए. तो उनकी उनकी पत्नी से बोला, बोले अपने पास कुछ है ही नहीं, बाजार से तो क्या सामान लाएं. तो उनके नाक में नथनी थी एक, वो नथनी बोले इसको बेच देते, सामान ले आते और जो मेहमान आए उनको भोजन करवा देंगे. बोले ठीक है. बाजार गए, बाजार से उनने सामान ले आया पूरा, तो उनको भोजन प्रसादी बनाया, खिलाया और सब रहा. वो भगवान चलने लगे. बोलो बोलो महाराज क्या सेवा करेगा? बोले नहीं हमको कुछ नहीं चाहिए. तो बोलो आपकी पत्नी दे दो हमको.
उनसे बोला जलाराम बापा से, बोले हम हाँ हमारी पत्नी ले जाओ। बोले हमारी सेवा करेंगे। बोले ठीक जाओ ले जाओ। उनने पत्नी दान कर दी भगवान को। भगवान वहाँ तक गए, लौट के आ गए। अरे अरे बोले नहीं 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 हम नहीं ले जाएंगे तुम्हारी पत्नी। बोले नहीं तुम्हारी सेवा करेंगी वो, हम नहीं करवाते। बोले अरे नहीं नहीं महाराज मैं अब बोले दिया दान अब मैं वापस नहीं लेता, आप तो ले जाओ, मैं अब वापस नहीं लूँगा। बोले अरे नहीं नहीं, बोले महाराज तुम तो तुम्हारी पत्नी तुम्हारी सेवा कौन करेगा? बोले नहीं नहीं, बोले मेरी सेवा तो हो जाएगी। बोले तुम तुम ले जाओ। बोले नहीं नहीं, फिर वो हट पड़ गया भगवान। भगवान ने बोला ठीक है अच्छा तुमने वापस ले आए मैं रख लेता हूँ। तो रख लिए उनने। फिर बोले आप बताओ। तो बोले मैं क्या बताऊँ महाराज? नहीं नहीं बोले आप बताओ। तो बोले ठीक है अच्छा हम आपको आशीर्वाद देते हैं आज से, आपका जहाँ जहाँ भी आश्रम रहेगा जलाराम बापा का, जहाँ जहाँ भी जो भी होगा तुम्हारा भंडार में कभी कमी कमी नहीं आएगी, हजार भी आदमी आ जाएंगे तो पूरा हो जाएगा। बोले धन्य भगवान।
बघा खूप सुंदर खूप सुंदर बाबांनी जलाराम बाबांची जी माहिती होतं, महत्व होतं ते महत्व होतं ते सांगितलेलं आहे. इकडे भोजन भोजन प्रसादीची तयारी सुरू आहे. हे छोटस स्वयंपाकघर आहे, पाकगृह, आणि या ठिकाणी भात बनवण्याचं काम चालू आहे. आमच्या मैया आहेत, त्या भात बनवत आहे. आता हा चूल पेटवलेली आहे, चुलीमध्ये आता पाणी ठेवलेलं आहे, भात शिजवणार. त्यानंतर आम्ही आरती घेणार आहोत आणि सगळ्या माता आम्ही चपात्या करणार आहोत.
नर्मदे हर. चलता कौन भक्त दे जाता, कौन खावा जाता,
हे छोटस स्वयंपाकगृह आहे.
तेल शक्कर आटा
इकडे सगळे आनंदाने सेवा करतायत.
ताई ताई इधर भी घुमा देना वीडियो.
गेहूं सब पूरा।
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बड़ा लाऊं पानी पानी और रख रहेगा, चावल कितना बनाओगे?
ये भंडार
आता पीठ मळण्याचं काम चालू आहे. दोन्हीकडून दोन बाबाजी पीठ मळताय. हे बाबा वरून पाणी घालताय त्याच्यामध्ये. आटा गुन रहे हो बाबाजी, आनंद से मैया का नाम लेते हुए आनंद आता है.
हाँ जी, आनंद से मैया की जय.
बघा नर्मदा मैयाचं नाम घेता घेता ते आटा मळतात ते.
नहीं समझा मैं.
जसं आपण जेवण बनवताना आनंदानं बनवू तसं आपल्यात सात्विक भाव तयार होतो.
हाँ हाँ बस वो ही काम करेगा, तो इसके टुकड़े करके ते- तेल में.
इकडे आता पाण्याला उकळी आलेले आहे आणि आमच्या मैया मस्तपैकी तांदूळ निवडत आहेत. खडे दिसतात का मैया?
खडे नाहीये पण सोनकिडे.
आता थोडेसे पायाची मालिश केलेली आहे मी, कारण पाय खूप भयंकर दुखतात, टाचा वगैरे, कारण की दिवसभर चालावं लागतं. संध्याकाळच्या मग खूप सनसन करतात. मग थोडंसं त्यांना मालिश केली की सकाळी परत व्यवस्थित होऊन जातात, जसे आहे नॉर्मल तसे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.